हेलो गाइस, आप सभी का स्वागत है निळे प्रतीक न्यूज़ चैनल पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके।
मी धनराज गोंडाणे, बौद्ध साहित्याचा अभ्यासक आणि सामाजिक कार्यकर्ते हे मी काम करतो. एक धम्मप्रचार, बौद्ध धम्मप्रचार 22 प्रतिज्ञा अभियानाचा सुद्धा मी मुख्य प्रचारक आहो. आणि मी पोस्टमास्टर जनरल या कार्यालयातून असिस्टंट या पदावरून मी रिटायर झालेलो आहो. 2014मध्ये मी रिटायर झाल्यानंतर मला पाली साहित्य शिकावं अशी आवड निर्माण झाली आणि अगोदरपासूनच मी 2005पासूनच मी माझे आर्टिकल्स दैनिक सम्राटमध्ये लिहायचं, वृत्तपत्र निळे प्रतीकमध्येही लिहायचं आणि धम्मप्रचार या साप्ताहिकामध्येही लिहायचं. तर ते प्रकाशित होत गेले आणि प्रकाशित झाल्यामुळे माझे लेख सर्वांना आवडत होते आणि त्या प्रेरणेतून मी माझं लिखाण आजपर्यंत सातत्यानं चालू ठेवलेलं आहे. माझं शिक्षण MA, M.Com, MA आणि MPhil झालेलं आहे आणि मी सध्या PhD Pali याच्यामध्ये करत आहो, पाली विषयामध्ये. आणि माझे 5-6 पुस्तकं आहेत. एक आहे बौद्ध संस्कार आहे, धम्मचिंतन आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विद्यार्थ्यांना दिलेले संदेश, एक धम्मसंस्कार संस्कृती, विपस्सना एक अनुभूती असे प्रकाशित झालेले आहे. अजून आता एक माझं बोधिवृक्षाची पाने हा ग्रंथ प्रकाशित होण्याच्या मार्गावर आहे. तर याप्रमाणे माझी वाटचाल चालू आहे. माझं लेखन सातत्यानं चालू असतं आणि समाजकार्य आणि धम्मकारण हा माझा आवडीचा विषय आहे. समाजाला काय दिलं पाहिजे आपण, बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे समाजाचा आपल्यावरती काही ऋण असतं आणि ते ऋण फेडण्याच्या दृष्टीनं मी माझं हे काम करत असतो. तर मी असं ऐकलं की निळं प्रतीक हे साप्ताहिक आहे, फार दर्जेदार साप्ताहिक आहे. तर 15 वर्षापासून ते अविरतपणे चालू आहे आणि त्यांची अशी ख्याती निर्माण झाली आहे की महाराष्ट्रभर ते निळं प्रतीक असं वाचतात लोक, आवडीने वाचतात. आणि ते प्रत्येक ठिकाणी अन्याय अत्याचार जर झाला तर त्या ठिकाणी प्रत्यक्ष संपादक त्या ठिकाणी जाऊन, त्यांची टीम जाऊन शहानिशा करतात, चौकशी करतात आणि न्याय मागण्यासाठी ते कार्यरत असतात. तर असं त्यांची वाटचाल आहे आणि त्यांचं अशा या वृत्तपत्राला आपण सर्वांनी समाजाचं एक कर्तव्य आहे, समाजाने त्यांना एक आर्थिक लाभ द्यावा, तनमन धनाने त्यांना मदत करावी आणि आपलं एक आपलेपणाची भावना त्याच्या पाठीशी असली पाहिजे आणि ते वृत्तपत्र दैनिक वृत्तपत्रामध्ये त्यांचं रूपांतर होणार आहे असं मी ऐकलं आहे. तर 2 तारखेला त्यांचा तो दैनिक वृत्तपत्र निळे प्रतीक याच्यामध्ये रूपांतर होत आहे. मला आनंदाची बाब अशी वाटते की आपलं वृत्तपत्र चालावं आणि प्रत्येक समाजाच्या घटकांनी, सामाजिक कार्यकर्ते असो, पॉलिटिकल लोकं असो किंवा सामाजिक कार्यकर्ते किंवा अजून जे काही सुशिक्षित वर्ग आहे त्या लोकांनी समाजापर्यंत आपलं वृत्तपत्र चालण्यासाठी धडपड करावी आणि त्यांना मदत करावी असं मला या प्रसंगी वाटतं. आणि त्यांची ही वाटचाल जी आहे तर बाबासाहेबांच्या फुले शाहू आंबेडकरी चळवळ कशी चालली पाहिजे आणि हे माध्यम वृत्तपत्र हे माध्यम फार महत्त्वाचं आहे, कारण वृत्तपत्र जर नसेल तर आपली चळवळ चालू शकत नाही. असे बाबासाहेबांनी सुद्धा ते मूकनायक काढलं, जनता काढले, बहिष्कृत भारत काढलं, कारण याच्यामध्ये आपल्या लोकांना जे मुके होते मुक्या लोकांना वाचा दिली आणि ते बोलत राहणे आणि त्याच्यामुळे आपल्या समाजाची ही प्रगती होत गेली. धम्मामुळे तर झालीच झाली, परंतु बोलण्यामुळे झाली, संवादामुळे होते. आणि त्यांचं लिखाण, त्यांचं वाचन, त्यांचं चिंतन मनन जर आपण विचाराने जर केलं तर आपल्या समाजाची प्रगती होत राहते. तर हे वृत्तपत्रांना आपण जास्तीत जास्त लोकांनी मदत करावी, तनमन धनाने मदत करावी आणि सढळ हाताने मदत करावी आणि त्या वृत्तपत्राला एक चांगलं एक निर्माण करावं, जीवन निर्माण करावं आणि आपल्या लोकांमध्ये ते वृत्तपत्र प्रामुख्याने प्रसिद्ध होईल एवढीच विनंती करतो आणि त्यांना सहकार्याची भावना आपण त्या ठिकाणी केली पाहिजे असं मला या प्रसंगी वाटतं. आणि माझ्या गोंडाने परिवाराकडूनसुद्धा सदिच्छा देतो त्यांना, कारण त्यांची जी वाटचाल आहे ती वाटचाल 15 वर्षापासून आहे आणि 15 वर्षापासून एवढं ते अविरत कार्य करतात. अनेक सोशल मीडिया म्हणा, त्यांचा प्रत्येक ठिकाणी ते कार्यक्रमात असतात आणि आपलं जी लोकांपर्यंत अन्याय अत्याचाराची जी हे असते भाषा असते, त्यांचे वृत्तपत्र असतात, त्यांचे न्यूज असतात वर, तर ते पोहोचवतात आणि अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचं ते एकमेव काम करत असतात. म्हणून आपण सर्वांनी त्याला मदत केली पाहिजे. आणि माझ्या परिवाराकडून मी स्वतः त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.